कुठलंच तुझ्याकडे काही कामाला शिल्लक राहणार नाही. कारण इथं जे कमवलंस ते इथंच गमवायचं आहे, इथंच ठेवून जायचं आहे. किती जरी आम्ही शेतीबाडी घेतली, किती जरी धनदौलत कमवली, किती जरी आम्ही आयुष्य आराम करण्याचा पद्धत प्रयत्न केला तरी या शरीराचा शेवटी नाश होणार आहे. हा ज्या पंचभूताकडून आलेला आहे, या पंचभूताच्या स्वाधीनच करून आम्हाला पलीकडे जायचं आहे. हेच त्यांचे असणारे मालक आहेत, आम्ही नाही त्याचे मालक. याचा मूळ मालक कोण असेल तर तो फक्त तो मालक आणि तो मालकच आहे. बाकी कुणाला याचं काय करावं याचा या ठिकाणी असणारा किंचितही गंध नाही. आपण इथं आलो, इथंच या ठिकाणी असणारं या सगळं असणारा सोडून जायचं आहे. मात्र आपण एवढं याला अंगीकारून घेतलंय, एवढं जवळ करून घेतलंय की आपल्याला मात्र या ठिकाणी असणारं हे सगळं वैभव म्हणजे आमचं असं वाटायलंय. हे वैभव म्हणजे सर्वस्व आमचं आहे. या वैभवाच्या कारणानंच मला मोठेपणा आहे, या वैभवाच्या कारणानं सगळं आहे. हे काहीच नाही. ज्या दिवशी आम्हाला रोगराई लागल, आम्हाला कुठली व्याधी होईल, आपण कोरोनाचा या ठिकाणी असणारा काळ पाहिला, कोणी कोणाचं नसतं महाराज, कोणी कोणाला आपलंसं केलं नाही. तुमच्याकडे किती पैसा आहे कोणी बघितलं नाही, तुम्ही कोण आहात हे कोणी बघितलं नाही, आपले सुद्धा आपल्याजवळ आलेले नाहीत. कारण तो सुद्धा वेळ आपल्याला दाखवून दिलेला आहे काहीतरी वेळ. आता तरी सावध होतील. सावधान सावधान मुखी बोला गुरुवचन, काळाचे भय आहे काहीतरी करा स्मरण. तुमचा काळ या ठिकाणी असणारा उशाला या ठिकाणी असणारा तो बसलेला आहे. या ठिकाणी असणार काय होते तर तुम्हाला तो काळ असणारा आ वासून तुमच्या जवळ येऊन बसलेला आहे. तो या, तुम्ही फक्त या ठिकाणी असणारा अशा कुठल्या तरी गोष्टीत सापडावा आणि तो जाबडा उघडून या ठिकाणी असणारा तुम्हाला गिळंकृत करण्याच्या मार्गात आहे. तो तुम्हाला गिळल्याशिवाय राहत नाही, त्याचं कामच तसं आहे. कारण जोपर्यंत आम्ही झोपीत आहोत किंवा झोप लागली तर या ठिकाणी असणाऱ्या त्या काळाची जर झोप लागली तर तो मात्र या ठिकाणी असणारा आम्हाला संपवल्याशिवाय राहत नाही. मग जागृत काय करायचं आहे, जागा कसं राहायचं आहे, तर या ठिकाणी असणारा आपण सकाळी भोपाळीमध्ये खूप सुंदर या ठिकाणी असणाऱ्या भोपाळ्या म्हणता, उठूट प्राण्या अविद्येची झोप कशी आली, करी आनंद स्मरण अमृत वेळ चालली. कारण मिळालेली ही वेळ आहे अमृतापेक्षा कमी नाही महाराज. कारण अमृत प्राशन केल्यावर पुनरपी या ठिकाणी असणारा आम्हाला जन्म ज्याप्रमाणे प्राप्त होतो, अमृताचं महत्व या ठिकाणी असणारा आम्हाला प्राप्त झालं किंवा अमृत प्राशन केल्यानंतर माणूस पुनरपी जन्म जन-, जन्मतो किंवा पुनर पुन्हा एकदा या ठिकाणी असणारा अमर पदवी त्याला प्राप्त होते. तसं या ठिकाणी असणारा सांगितले की बाबा उठूट प्राण्या अविद्येची झोप कशी आली, ही अविद्येची तुला झोप लागली, या अविद्या तुझ्या पाठी माग लागली आणि हे नाम अमृत घे तू किंवा नाम, नाम, नामस्मरण कर, ही अमृत अशी मिळालेली तुला वेळ आता गमवू नको. कारण एकदा जी ही गे-, वेळ गमावलं तर परत एकदा तुला या ठिकाणी असणार इथं स्थान मिळत नाही किंवा इथं येता येत नाही. परत तुला कोणी असणार हे ज्ञान सांगणार नाही. ज्याने ज्ञान सांगायला तुम्हाला इथपर्यंत आलेले आहेत असे असणारे संत महंत तुमच्या दारापर्यंत येऊन पोहोचले. त्यांना काहीच गरज नाही. त्यांना मठ संस्थानावर बसलं तर त्यांचं या ठिकाणी असणारं आयुष्य निघून जाते.
त्यांनी फक्त तुमच्या आमच्यासाठी ही चाललेली त्यांची धडपड आहे, तुमच्या आमच्यासाठी चाललेली ही सगळी तळमळ आहे. कारण हे जीव या ठिकाणी असणारं इतरत्र कुठलं भटकले तर महाराज या ठिकाणी असणारं आपल्यालाही कोणी विचारणार आहे असं त्यांना वाटू लागलेले आहे. कारण जे जे या ठिकाणी असणारं या नामस्मरणामध्ये किंवा या गुरुमार्गाचं या ठिकाणी असणारं घेतात, अनेक ठिकाणच्या मठाचे मठाधिपती आहेत, संत मंत ऋषी मुनी वैरागी संन्यासी ही जी मंडळी आहे, रात्रंदिवस या ठिकाणी असणाऱ्या काही जण फळं खाऊन कंदमुळे खाऊन रानावनात राहून एवढं सगळं या ठिकाणी असणारं तिकडं सगळं करून तुमच्या आमच्यासाठी धडपड करायले. एवढं सगळं वैभव त्यांच्याकडे असताना सुद्धा त्यांना तेवढं सगळं करावं लागलं. याचं कारण असं आहे की या जीवाची या ठिकाणी असणारी लागलेली त्यांचा तळमळ आहे, जीवाचं या ठिकाणी असणारी लागलेली ओढ आहे. या सगळ्या जीवाचं कसं हित होईल? मार्ग अनंत असतील, पंथ अनंत अनंत अलग असतील, या ठिकाणी असणाऱ्या अनेक प्रकारचे उपदेश असतील. त्या सगळ्या उपदेशाचं कारण एकच आहे की बाबा या जीवाला मुक्त कसं करता येईल. कारण याला मुक्त केलं की आपलं काम संपलं असं संतांचं म्हणणं आहे. पण आपण आपलं काय एवढं केलं की एखादं सीझन केलं की आपलं काम संपलं, हे सीझन केलं की मग जाऊ पूजेला, हे सीझन केलं किंवा हे काम झालं की आपण मग जाऊ पाऱ्याला, अशी आपली तुमची आमची भ्रांत आहे. पण इथं आल्यानंतर बाकीचं कार्य आपोआप होते किंवा आपोआप त्या कार्यामध्ये या ठिकाणी असणारा सामील होऊ शकतो आपण. ते घरचं कार्य या ठिकाणी असणारं सहज होते, कदाचित कमी जास्तही होईल, पण आपण उपाशी मरू शकत नाही. कारण आपला कळवळा किंवा आपलं जे कार्य आहे, आपली जी चिंता आहे त्या मालकाला आहे. तुझी चिंता त्याशी सर्व आहे, नको भेद करू कोणत्या गोष्टीचा सांगितलंय. कारण आपली चिंता करण्याचं काम त्यांचं आहे, त्यांच्या स्वाधीन आपला असणारा हा जीव आहे किंवा आपण त्यांच्या स्वाधीन आहोत, आपण त्यांचा आहोत. हे ज्या दिवशी त्यांना परिपूर्णतेने आपण सांगून देऊ तेव्हा मात्र त्यांची जिम्मेदारी होते. नुसतं सांगून नाही, आपण बीजमंत्र घेतलंय, आपलं आपणच काम करायला, गुरु महाराज आलं तेव्हाच फक्त आपण त्यांच्या समोर दिसायला, एरी मात्र आमचा संसाराचा गाडा जसाच्या तसाच आहे. ज्या दिवशी गुरु महाराज आमच्या गावात येतील त्यावेळेस सगळ्यात पुढे आम्ही राहता. मग त्यांना माहित नसतं का हो? ते आंतरज्ञानी लोक आहेत. ज्या गुरु महाराजांच्या पुढे पुढे आपण करता, ज्या गुरु महाराजांच्या पुढे पुढे आम्ही राहता, हे आम्हा आम्ही त्यांना सांगायची गरज पडत नाही. ते अंतर्ज्ञानी आहेत. नामस्मरणाच्या जो बळावर, नामस्मरणाच्या जोरावर ह्या सगळ्या गोष्टी त्यांना घर बसल्या दिसतात. नामस्मरण कोण करालय, किती करालय, कशासाठी करालय, मोठेपणासाठी करालय, इथं काय खायला भेटते म्हणून करालय, का जीवाचा उद्धार व्हावा म्हणून करालय, कशासाठी करालय, या सगळ्या गोष्टी ते अंतर्ज्ञानानं तिथून बस सगळे कळतात. तेवढं या ठिकाणी असणारं ते तुम्ही आपण काय करालो हे त्यांना जाऊन सांगायची गरज नाही. बऱ्याच लोकांना तुमच्या आमच्या सरकारना वाटतं की बाबा आम्ही हे हे करायलो म्हणून त्यांना आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे दाखवण्याची गरज नाही महाराज, कारण लोकांना दाखवण्यासाठी हे कामच नाही. आ-, आपलं स्वहित कसं होईल, आपल्या स्वहितासोबत आपल्या चार दोन लोकांचं किंवा आपल्या आपतेष्टांचं स्वहित कसं होईल. एखादी पॉलिसी काढल्यानंतर आपण आपलेच आपले या ठिकाणी असणाऱ्या ज्या पद्धतीनं फायदा करून देण्याचा प्रयत्न करतो तशाच पद्धतीचं इथं आहे. इथं आपण नामस्मरणानं आमचं हित झालं की नाही, मग आमचं हित झालं त्याचा अर्थ असा की आपल्या संगतीत आलेल्याचं सगळ्याचं हित व्हावं.
सगळेजण या ठिकाणी असणारे या आत्महिताला पात्र व्हावेत अशी असणारी आमची तळमळ असली पाहिजे. आपण दुसऱ्या तर दुसरे आपण आता कोणाचे अनहित चितू नको, लोकांचं काही वाईट चिंतण्याचा प्रयत्न करू नको. कारण लोकांचं वाईट जर चितलं तर या ठिकाणी असणारा आपलं काही फायदा होऊ शकत नाही. मग आपण लोकांचं स्वहित चितलं तर मात्र नक्की आपला फायदा होते. एवढं या ठिकाणी असणारे या कार्यक्रमाचं या ठिकाणी असणारे जे कार्य आहे ते सफल होण्यासाठी धडपड जे लोक करायलेत, फक्त एक नाही तर अखंडित जे जे लोक या ठिकाणी असणारे सगळेच दिसतात असं नाही महाराज. कारण आम्ही अनेक कार्यक्रमाचं मोठमोठ्या कार्यक्रमाचं नियोजन करत असताना सगळेच लोक आम्ही फक्त आम्ही महाराजांच्या पुढे दिसतो. आम्ही तिथं कार्यक्रम करत असताना एवढी मोठी पालखी नेत असताना आम्ही फक्त दिसता, पण हजारो लोक असे असे हात आहेत की ज्यांच्या बळावर आमचं हे काम चालते. ते डोळ्याला दिसत नाहीत महाराजांच्या, पण महाराजांना माहीत असतं हे सगळे लोक तिथं करतात. तुम्ही शेवटच्या दिवशी ज्यावेळेस काकडा होते त्यावेळेस तुम्ही प्रत्यक्षात गुंफेमध्ये राहून पहा, एक आणि एक माणसांच्या पाठीवर हात ठेवल्याशिवाय महाराज येऊ देणार बाहेर. फक्त आम्ही त्यांच्या पुढे राहता म्हणूनच आमचा मोठेपणा आहे असं नाही. असंख्य असे असे भक्त आहेत जे लोक आचार्य आहेत किंवा या ठिकाणी असणारे आणून देणारे ते याचे असतील, भाजीपाल्यांचे असतील किंवा या ठिकाणी असणारे आम्हाला पाणी पुरवठा करणारे असतील, या सगळ्या लोकांची जाण महाराजांना असते. त्याच्यामुळे सांगतो की इथं इथं असो की कुठेही असो, आपण समोर आहोत हा हा विषय नाही, आपण काम काय करतो, कारण आपल्या मनात असणारी तळमळ असली पाहिजे. आपलं जर हित करून घ्यायचं असलं, हिताचा जर मार्ग आम्हाला सापडून घ्यायचा असेल तर खरी जाणीव या ठिकाणी असणारा आपल्याला आपल्यातला मीपणा पूर्णपणे या ठिकाणी असणारा संपून टाकला पाहिजे. जोपर्यंत आमच्याकडे मीपणा आहे तोपर्यंत आमचं कार्य सिद्धीला जाऊ शकत नाही. कारण मीपणा संपला, आपल्यातला मीपणा, मी तूपणाची केली बुळवण एका जनार्दनी श्री दत्त दाना सांगितलंय. आम्ही जर एक मी तूपणाची जर बुळवण करून टाकली, त्याला आमच्यापासून दूर करून टाकलं तर मात्र या ठिकाणी असणारा तो असणारा मालक आम्हाला आपलासा करून घेतल्याशिवाय पर्यायच नाही त्यांना. कारण त्यांना कसं आपल्या तुमच्या आमच्याशिवाय करमल, आपल्या तुम्ही आम्ही या ठिकाणी असणारा अनुभव घेतल्यानंतर कळून जाईल आपल्याला. आपण तुम्ही आम्ही ज्यावेळेस या ठिकाणी असणार आपले गुरु महाराज आले आसपास तर त्यांना सुद्धा तो इथले सगळे भक्त तिथपर्यंत त्यांच्या जवळ आल्यानंतर आल्याशिवाय त्यांना सुद्धा करमत नाही. तसंच आहे हे जीव इतरत्र या ठिकाणी असणारा भटकंती करत आहेत, हे जोपर्यंत त्या चरणी लीन होत नाहीत, त्या आनंद मार्गाच्या जवळ जात नाहीत, तोपर्यंत या ठिकाणी असणारे त्यांना सुद्धा चैन पडत नाही. एवढी तळमळ तुमच्या आमच्या जीवाची त्या आनंद मालकाकडे आहे महाराज. म्हणून आपणही तितक्याच तयारीने किंवा तितक्याच पद्धतीनं नामस्मरणाचा जोर लावायचा. फक्त चातुर्मास आहे म्हणून नाही महाराज, चातुर्मासाचं तर असणारा पुण्य अगणित आहे. चातुर्मासाच्या पुण्यापुढे परतवी प्रदक्षिणा अलीकडे चार धाम बापुढे काय या ठिकाणी असणारा महिमा गावा म्हणून सांगितले. एवढं पुण्य आहे, प्रदक्षिणा असणाऱ्या पृथ्वीला जरी मारलं तरी ते पुण्य प्राप्त होऊ शकत नाही. पण इथं या ठिकाणी असणाऱ्या चातुर्मासामध्ये जर आम्ही पहारा केला, चातुर्मासामध्ये जर आम्ही वेळ दिला आणि नामस्मरण केलं, अन्नदान केलं, इथलं महात्म्याचं आम्ही पदरी पाडून घेतलं तर अगणित अशा प्रकारचं पुण्य आमच्या पदरात पडते. एवढं अगणित असणारं पुण्य या चातुर्मासामध्ये आहे. अनेक या ठिकाणी असणाऱ्या देवी दैवता या चातुर्मासामध्ये आप येऊन आपलं या ठिकाणी असणारं हित साधून घेण्यासाठी तळमळत असतात.
माता अनुसया माईनं या ठिकाणी असणाऱ्या पतिव्रताचा जो धर्म आहे किंवा पतिव्रताचा या ठिकाणी असणारं कार्य या चातुर्मासामध्येच तो साध्य करून घेतलंय. त्या देवाला इथं यावं लागलं. इथं येऊन या ठिकाणी असणाऱ्या अनेक लोकांनी चातुर्मास अनेक ठिकाणी भगवंत गेलेले होते. क्षीरसागराला गेलेले होते, कैलासाला गेलेले होते, वैकुंठाला गेलेले होते, स्वर्गाला गेले होते, सगळीकडे या ठिकाणी असणारा तिथं जाऊन आलेले आहेत मालक. पण ज्यांच्या नशिबात असणारा हा चातुर्मास घडायचा आहे तेवढ्यांनाच घडलेला आहे. कोणाला घडलेला आहे? अनुसया मायलेला घडलेला आहे, अत्रि ऋषी महाराजांना घडलेला आहे. नवे नवे तर त्यांच्या संगतीत जे काही या ठिकाणी असणारे त्यांचे जे सद्ग्रस्त होते किंवा जे मंडळी त्यांचे साधू संत संगतीत होते त्यांनाच फक्त त्यांचं दर्शन झालेलं आहे. जोपर्यंत अनुसया मायने या ठिकाणी असणाऱ्या त्या मुखकमलावून हात फिरवला नाही तोपर्यंत बाकीच्यांना दर्शन घडलं नाही. का घडलं नाही? तर त्यांच्यातला मीपणाच गेलेला नव्हता महाराज. तिथपर्यंत जाऊन आले. ज्या ज्या वेळेस त्यांना विचारलं, विष्णू परमात्म्यांना असेल, शिवशंकरांना असेल, महादेवांना असेल, या सगळ्यांना या ठिकाणी असणारं विचारलं की बाबा तुमच्या इथं आम्ही चातुर्मास करावा का, चातुर्मास करावा का? ज्यावेळेस मालकानं विचारलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं नाही, कारण त्यांचा त्यांच्यावर अधिकार नव्हता. त्यांचा अधिकार त्यांच्या असणाऱ्या अर्धांगिनीवर, पत त्यांच्या असणाऱ्या पत्नीकडे होता. त्या पत्न्याने सांगितलं होतं की आमच्या इथं काय या ठिकाणी असणार, कोणाला ठेवून गेला, आम्ही का असे मोकळे आहोत काय, असं ज्यावेळेस त्यांनी सांगितलं, कारण ते घडणं शक्यच नव्हतं ना महाराज. कारण त्याच्यासाठी सुद्धा पुण्य पाहिजे, त्यांच्यासाठी सुद्धा आमच्याकडे या ठिकाणी असणारा साठा पाहिजे, त्याच्यासाठी सुद्धा आमच्याकडे फार मोठ्या या ठिकाणी असणारं साधन पाहिजे. क्षीरसागराला सुद्धा गेले होते, तिथं सुद्धा या ठिकाणी असणारा महाविष्णूंना विचारलं, त्यांच्याकडे सुद्धा अधिकार नव्हता. आपल्याकडे या ठिकाणी असणारा कुठला अधिकार राहील? आपण त्या या ठिकाणी असणारा त्याच क्षेत्रामध्ये आहोत, आपण सुद्धा त्याच परिस्थितीमध्ये आहोत, आपली सुद्धा अवस्था तीच आहे. आपल्या जोपर्यंत मालकिनीने या ठिकाणी असणाऱ्या त्या भगवंताला आपल्या घरी आणतो असं या ठिकाणी असणारं जोपर्यंत त्या मालकिनीची इच्छा होत नाही तोपर्यंत भगवंत घरात येत नाही. कारण हे जे आम्हाला लागलेले व्यसन आहेत, जे आमच्या लागलेल्या मागे या ठिकाणी असणाऱ्या व्याधी आहेत, सगळ्यात महत्त्वाचं सुटतात म्हणलं तर त्या ज्यावेळेस माता किंवा या भगिनी जोपर्यंत मनावर घेतात तेव्हा मात्र ते सुटल्या जातात. आम्हाला आमच्यावर बंधनं त्यांचे जे असणारे, कारण प्रेमानं घेऊ की रागानं घेऊ, त्यांनी आमचे जे व्यसन आहेत ते सोडवण्याला कारणीभूत होऊ शकतात. ज्या पद्धतीनं जमल त्या पद्धतीनं त्यांनी त्यांचं कार्य करून घेतात. एवढं या ठिकाणी असणारं त्या तिथंही.